तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik जिल्ह्यात Shivsena ठाकरे गटाची जोमाने बांधणी करून गद्दारांना धडा शिकवण्याचा तसेच लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील सर्व उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार Shivsena ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी इगतपुरी येथे व्यक्त केला. इगतपुरी तालुका Shivsena ठाकरे गटातर्फे नवनिर्वाचित लोकसभा संघटक विजय करंजकर, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांचा जंगी सत्कार राजाराम साळवी मंगल कार्यालयात करण्यात आला. त्यावेळी सत्काराला उत्तर देताना बडगुजर बोलत होते.
संघटनेचं काम करताना निष्ठावान शिवसैनिक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. ताई, जर मोबाईल बंद ठेवलं तर बरं. गेली 12 वर्ष त्यांनी जी तपश्चर्या केली, आदरणीय उद्धव साहेबांनी बघितलं की विजयनी 12 वर्ष संघटनेची सेवा केली आणि विजयला न्याय दिला पाहिजे, म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी विधान परिषदच्या आमदारपदी त्यांची नियुक्ती केलेली आहे. परंतु राज्यपाल आपल्या विचाराचा नसल्यामुळे ती 12 लोकांची नियुक्ती थांबवली गेली, स्थगिती दिली गेली आणि त्यामध्ये राजकारण झालं. दरम्यानच्या काळात 40 लोक गेली. आदरणीय मुख्यमंत्री पदावरून उद्धव साहेबांना पाय उतार व्हावं लागलं आणि तो विचार मनामध्ये खंत निर्माण करणारा आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री पद सोडलं त्यावेळेस लोकांच्या डोळ्यामध्ये, शिवसैनिकांमध्ये अक्षरशः अश्रू निर्माण झाले. मग तुम्हा आम्हा शिवसैनिकांना जे त्रास झाला तो अतिशय भयंकर.
हा जो उत्साह पाहिला म्हणजे विजू अप्पा आणि भाऊंना, सुधाकर भाऊंना सांगते की हा एवढा उत्साह कधीच पाहिला नव्हता. आज आल्यानंतर आपण जे आलात या ठिकाणी, तर खऱ्या अर्थानं Shivsena या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जागृत झालेली आज आम्हाला बघायला मिळालं. आणि खऱ्या अर्थानं म्हणायला गेलात तर आपल्याला लोकसभेला सामोरं जायचं आहे. विजू अप्पा आपले मला वाटतं दररोज मोठ्या प्रमाणात झंझावात या ठिकाणी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांचा चालू आहे. त्याचबरोबर सुधाकर भाऊ सुद्धा आता जी जबाबदारी त्यांच्यावर आदरणीय आपले Shivsena प्रमुख उद्धव साहेबांनी दिली, तर मला वाटतं एक दिवसही त्यांचं असं नसेल की पक्षाच्या कामासाठी ते कुठे गेलेले नसतील. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जिल्हा पिंजून काढायचं काम चाललं आहे. मला आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आपल्यावर आता सगळ्यांवर जबाबदारी आहे.
मागच्या दोन वेळेमध्ये दोन लोकसभेला ज्यावेळेस शिवसेनेचा या ठिकाणी खासदार झाला, तिसराही खासदार हा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचाच होणार, ही आज आम्हाला सगळ्यांना, आम्ही आज सगळ्यांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. 100% या ठिकाणी आजपासूनच आम्ही सगळे कामाला लागलो आहोत. माझं आपल्याला सगळ्यांना सांगायचं की फक्त एका शिवसैनिकांनी एक काम करायचं की फक्त 5 लोकांना रोज, मग तुम्ही पानटपरीवर असेल, स्टँडवर असेल, बस स्टॉपवर असेल, कुठेही असेल, फक्त 5 लोकांना कन्व्हिन्स करायचं शिवसेनेबाबत की आपल्या उद्धव साहेबांनी करोनाच्या काळामध्ये काय केलं, काय काय निर्णय घेतले, शासनाच्या आपलं सांगायचं की उद्धव साहेबांनी काय काय निर्णय घेतले आणि ते त्यांनी कसे इम्प्लिमेंट केले आणि आताचा 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय झालं, याचं जरी तुम्ही दोघांना सांगितलं की तुम्ही तुलना करा, 2.5 वर्ष आमचे आणि 2.5 वर्ष आताचे, या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात काय घडलं आणि उद्धव साहेब करोनाचा काळ होता तरी सुद्धा तो माणूस आपला कुटुंब प्रमुख म्हणून ज्या पद्धतीने पूर्ण Maharashtra ला सांभाळलं आणि जागतिक लेवलवर त्याची खरं तर नोंद घेतली गेली, हे जरी आपण सांगितलं तरी निश्चितपणानं लोक विसरलेली नाही. मी जर गेले तर मला
भाजपा आणि गद्दारांच्या कारभारास लोक वैतागले असून यावेळी त्यांना परिवर्तन हवे आहे. nashik मतदारसंघात Shivsena ठाकरे गटाला पोषक वातावरण असून विजयाची माळ आपल्याच गळ्यात पडेल, तसेच जिल्ह्यातही महाविकास आघाडीच्या पदरातच सर्व जागा पडतील असा आपणास ठाम विश्वास वाटतो आणि त्या दृष्टीनेच रणनीती आखण्यात आल्याचेही बडगुजर यांनी स्पष्ट केले. लोकसभा संघटक विजय करंजकर यांनी आपल्या भाषणात पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांचा खरपूस समाचार घेतला. अनेक तोलामोलाचे उमेदवार असतानाही nashik लोकसभा मतदारसंघातून शिवसैनिकांनी ज्यांना निवडून आणले त्यांनी अर्थपूर्ण राजकारण करून पक्षाशी गद्दारी केल्याने जनता त्यांना कदापि माफ करणार नाही आणि 2024च्या निवडणुकीत जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल असा इशारा करंजकर यांनी आपल्या
काम नाही, जातीवंत शिवसैनिक आहे. तलवार आणि त्यांच्या पोटी तुम्ही जन्मले पडले खंडेराव भगवान. एक गोष्ट मला असं थंड रक्त चालत नाही. तुमच्याकडे 7-7 पंचायत समितीचे सदस्य होते, तुमच्याकडे 4-5 तुमचे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, तुमच्याकडे नगरपालिका आहे, तुमच्याकडे बरेच सरपंच आहे. त्या सगळ्यांनी एक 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 दोन दोन पाच पाच दोन दोन पाच पाच गाड्या आणल्या असत्या तरी 2000 लोक. परंतु त्या दिवशी आदित्य साहेब माझ्यावर इतके नाराज झाले, मला काय बोलू, कोणाला बोलू, कोणाला बोलत असेल शाहूजी, ही वेळ बोलण्याची नाही, ही वेळ काम करण्याची आहे. मी तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे आपल्याकडे अनेक लबाड आहे, 10 वर्षापूर्वी ते एक आलं लबाड झालं, आमच्याकडून मतं घेऊन 2 वेळा निवडून आलं. मी निवृत्ती पाटील मला नेहमी येऊन रडायचे माझ्याकडे, अरे काय हा खासदार कामच करत नाही. तालुका प्रमुख यायचा, भगवान यायचा, सगळे यायचे, हा मला कामच देत नाही, आमच्या भागातला विकास करण्यासाठी काम देत नाही. तो एक होता ना अशोक. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मी अनेकदा यांच्या समोर साहेबराव झापले त्यांना, त्याला तो बांधव एक ध्यानात ठेवा, अनेकदा झापलं, पण झापलं ना संजीवभाई, अनेकदा झापलं मी त्याला की त्याला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला विचारल्याशिवाय जर त्या भागात काम केलं तर याद राहत. पण ते म्हणतात ना, ती सवय असते, इकडून तिकडून उड्या मारून, इकडे तिकडे उड्या मारून आलेले ते काय शिवसैनिकांचं ऐकणार, काय शिवसैनिकांचं काम करणार. परंतु आता म्हणतात ना, असावी जातीची येड्या.
भाषणात दिलाय. Nashik लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून यावेळीही या मतदारसंघ Shivsena ठाकरे गटाचा उमेदवारच विजयी होईल, दत्ता गायकवाड व वसंत गीते असा विश्वास यांनी व्यक्त केलाय. उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर Shivsena Nashik जिल्हा सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, आमदार वसंत गीते, उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, इगतपुरी नगराध्यक्ष संजय इंदुलकर, आमदार निर्मलता गावित, तालुका प्रमुख भगवान आडोळे, युवासेना जिल्हाधिकारी राहुल ताजनपुरे, माजी तालुका प्रमुख राजाभाऊ नाठे, Shivsena पदाधिकारी बाळासाहेब कोकणे, ऋषी वर्मा, सुनील पाटील, कचरू पाटील डुकरे, कुलदीप भाऊ चौधरी, रमेश धांडे, हरिवाजे, नंदलाल भागडे, सुरेश भागडे, मोहन भरे, भूषण जाधव, विनोद भागडे, पंडित कातोरे, कौजी ठाकरे, विठ्ठल लंगडे, सोमनाथ जोशी, अशोक सुरुडे, दिलीप मुसळे, दौलत बोंडे, रामचंद्र गायकवाड, साहेबराव झनकर, दत्तूमामा गुंजाळ, तानाजी भोर, महिला पदाधिकारी श्रुती नाईक, सीमा डावखर, Shivsena Nashik जिल्हा कार्यालय प्रमुख राजेंद्र वाकसरे हे उपस्थित होते. प्रारंभी बडगुजर करंजकर यांचे इगतपुरी आगमन होताच इगतपुरी तालुका Shivsena ठाकरे गटातर्फे त्यांचं ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आले. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, बडगुजर करंजकर तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. वाटेत विल्होळी, वाडीवरे, घोटी, गोंदे दुमाला, मुंढेगाव आदी ठिकाणीही नूतन लोकसभा संघटक, जिल्हाप्रमुख आणि Nashik महानगर प्रमुखांचे जोरदार स्वागत करण्यात आले.
जबाबदारी न्याय हक्काची.